मंगळवारी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी उदय चौधरी यांनी आज मतदारांना केलंय. मतदारसंघात मतदान शांततेत पार पाडण्याचं सर्व जनतेला त्यांनी आवाहन केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत चौधरी हे बोलत होते. यावेळी पोलीस आयुक्त चिरंजीव प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी निलेश श्रिंगी आदींची उपस्थिती होती. औरंगाबाद लोकसभा निवडणुकीसाठी एकूण सहा विधानसभा क्षेत्र आहेत. जालना लोकसभा क्षेत्रात सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात अठरा लाख शहाऐंशी हजार दोनशे त्र्याऐंशी मतदार आहेत. त्यामध्ये नऊ लाख त्र्याण्णव हजार नऊशे एकोणसत्तर पुरुष आणि आठ लाख ब्याण्णव हजार दोनशे एकोणनव्वद महिला तसंच पंचवीस तृतीयपंथी मतदार आहेत. त्यामध्ये एक हजार चारशे अठरा नोकरदार मतदार आहेत. मतदारांमध्ये मतदान प्रक्रियेबाबत जागृती व्हावी, मतदानाचा हक्क कसा बजावावा यासाठी बॅलेट, व्हीव्हीपॅट या यंत्रांबाबत मतदान पूर्व जागृती करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आवश्यक प्रमाणात बॅटल, गुणक आणि व्हीव्हीपॅट यंत्र, मनुष्यबळ उपलब्ध आहे. यामध्ये गुणक दोन हजार चारशे पंच्याऐंशी, बॅटल चार हजार नऊशे तीन आणि व्हीव्हीपॅट दोन हजार सहाशे बावीस आहे. तर तीनशे सत्तावन्न गुणक, आठशे चौदा बॅटल आणि पाचशे एकोणावीस व्हीव्हीपॅट यंत्र राखीव आहेत. भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनांनुसार दिव्यांग मतदारांसाठी वाहनांची व्यवस्थाही करण्यात आली आहे. लोकसभा मतदारसंघातील अकरा हजार तीनशे एकतीस दिव्यांग मतदारांना मतदानासाठी घरातून मतदान केंद्रापर्यंत तसंच केंद्रापासून घरापर्यंत पोहोचण्यासाठी शहरामध्ये तीनशे ऑटोरिक्षा निःशुल्क उपलब्ध करून देण्यात आल्या. वृद्ध, गरोदर माता, स्तनदा माता यांनाही मतदान करण्यासाठी अडचण येऊ नये यासाठी त्यांना रांगेत उभं न करता मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. स्तनदा माता यांच्यासाठी हिरकणी कक्ष मतदान केंद्रा ठिकाणी असणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. मतदान केंद्रांवर उष्णतेची लाट लक्षात घेता सावलीचीही व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच मुबलक पाणी आणि पिण्याचं पाणी मतदान केंद्रांवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. निवडणुकीचं सर्व साहित्य मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी एकशे चोवीस बस, चारशे ऐंशी जीप आणि शंभर मिनी बसची व्यवस्थाही करण्यात आली आहे. या वाहनांवर जी पी एस प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. नियंत्रण कक्षातून या वाहनांवर देखरेख करता येणार आहे. लोकसभा मतदारसंघात एकूण दोन हजार एकवीस मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रांवर एक हजार एकशे शहाण्णव अंगणवाडी सेविका, एकशे नव्याण्णव मदतनीस, सातशे तेवीस आशा वर्कर्स, सहाशे आठ राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, सहाशे पंच्याऐंशी पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी आणि इतर कर्मचारी यांसह स्वयंसेवी संस्थांचे एकोणनव्वद कर्मचारी असे एकूण तीन हजार पाचशे कर्मचारी स्वयंसेवक कार्यकर्ते म्हणून नेमले आहेत.
मतदारांना छायाचित्र मतदार चिठ्ठी पाठवून देण्यात आली आहे, परंतु ही चिठ्ठी पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाणार नाही. या चिठ्ठीशिवाय ओळखीच्या अकरा दस्तऐवजांपैकी ओळख सुनिश्चिती करून मतदानाचा हक्क मतदारांना बजावता येणार आहे. मतदान केंद्राबाहेर मतदार सहाय्यता केंद्र उभं आहे. या ठिकाणी आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र मतदान केंद्रात छायाचित्र, व्हिडिओ शूटिंग करण्यास आयोगाच्या सूचनेनुसार प्रतिबंध आहे. त्यामुळे मतदान करतेवेळी मतदान केंद्रातील छायाचित्र, व्हिडिओ शूटिंग कोणीही करू नये असं आवाहनही यावेळी चौधरी यांनी केलं आहे.
मतदानासाठी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे ई टी पी बी एस म्हणजे इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट सिस्टीमचा या इलेक्शनमध्ये वापर करण्यात येत आहे. आपल्याकडे औरंगाबाद जिल्ह्यात सर्व्हिस दलातील एकूण दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदार हे या सुविधेचा लाभ घेणार आहेत. त्या अंतर्गत औरंगाबाद पी सी नाईन्टीन मध्ये एक हजार चारशे अठरा मतदार आहेत, तर जालना पी सी एटीनचा औरंगाबादच्या भागात नऊशे दोन हजार एकोणीस रोजी औरंगाबाद जिल्ह्यात लोकसभेसाठी मतदान होत आहे. मतदान केंद्रावर प्रत्येक मतदाराला त्याचा मतदानाचा हक्क हा पारदर्शी वातावरणात बजावता यावा ह्या दृष्टीने सिक्रेसी ऑफ वोट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदानाबाबतची गुप्तता राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही घटना घडलेल्या आहेत ज्या अंतर्गत मत काही लोकांनी आतमध्ये जाऊन मोबाईलद्वारे चित्रीकरण केलेलं आहे. हा दखलपात्र गुन्हा आहे. Representation of People Act nineteen sixty प्रमाणे हा दखलपात्र गुन्हा आहे. आपल्याला कुठल्याही मतदाराला कुठल्याही मतदाराला मोबाईलसह मतदान केंद्रामध्ये प्रवेश करता येत नाही. भारत निवडणूक आयोगाच्या तशा सक्त सूचना आहेत आणि तसं जर केलं तर आपण योग्य ती कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी ताबडतोब करू.